नमस्कार प्रेक्षक, आज 1.5 तासापासून या ठिकाणी पुणतांबा फाटा जो आहे, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की ट्रॅफिक या ठिकाणी दाखवायची आहे. अनेक नागरिक जे आहेत या ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत. अनेक लोकांशी या ठिकाणी सुसंवाद साधलेला आहे. ट्रॅफिकमध्ये वाहनं जी आहेत ती या पुणतांबा फाट्यावरती दुतर्फा या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेले आहे. पोलीस प्रशासन देखील आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, परंतु ट्रॅफिक मात्र या ठिकाणी कमी होत नाहीये. आणि पुणतांबा फाट्यावरती ट्रॅफिक जाम होणे हा काही नवीन प्रकार नाहीये. अनेकदा या ठिकाणी ट्रॅफिक अशा पद्धतीने जाम होत असते, परंतु प्रशासनाने किंवा संबंधित जो कोणी या रस्त्यासंदर्भातला प्रशासक असेल याने मात्र लवकरात लवकर या ठिकाणी पर्याय काढला पाहिजे. वारंवार या पुणतांबा फाटा या चौफुलीवरती ट्रॅफिक मात्र जाम होते, त्याला पर्याय शोधला पाहिजे. विशेष म्हणजे हा रस्ता आहे संभाजीनगरकडे जाताना, आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही की ट्रॅफिक या ठिकाणी जाम आहेत, गाडीवाले या ठिकाणी पडलेले आहेत. अशा अनर्थाय ऍक्सिडेंट या ठिकाणी होतात. योगायोगाने तुमच्या हा कॅमेरा समोर या ठिकाणी या घटना घडलेल्या आहेत. अशा अनेक घटना या कोपरगावमध्ये वारंवार घडत आहेत, परंतु या ठिकाणी जो संबंधित अधिकारी असेल किंवा कर्मचारी असेल किंवा प्रशासकीय अधिकारी असतील रस्त्याच्या संदर्भातले, यांनी या ठिकाणी पर्याय व्यवस्था लवकर केली पाहिजे. शिर्डीकडे जायचं असेल तर हाच रस्ता आहे, संभाजीनगरकडे जाण्यासाठी हाच रस्ता आहे, या ठिकाणी संगमनेरकडे जायचं असेल, नाशिक जायचं असेल तर हाच मार्ग आहे आणि मनमाड या ठिकाणी जायचं असेल तर हाच मार्ग आहे. या चौफुलीवरती वारंवार अपघात होतात, वारंवार या ठिकाणी समाजसेवक जे आंदोलनं करतात, उपोषणं करतात, परंतु यावरती पर्याय अजून निघालेला नाहीयेत. आज 2 तासापासून ट्रॅफिकमध्ये प्रवासी अडकलेले आहेत, अनेक या ठिकाणी वृद्ध आहेत. आता या ठिकाणी आपल्या डोळ्या देखतच या ठिकाणी स्कूटीवरनं माणूस या ठिकाणी व्हायबल झालाय, पडलेला आहे, आपण या ठिकाणी प्रत्यक्ष दाखवलेला आहे. विनंती असेल या प्रशासनाला की रस्त्याची जी वाहतूक आहे ती लवकरात लवकर सुरळीत करून या ठिकाणी प्रवाशांचे हाल होणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.